हरित ऊर्जा आणि शाश्वत विकासासाठी दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेला आज सुरुवात झाली आहे. इमर्जिंग बॅटरी टेक्नॉलॉजीजइंडियन कॉन्टेक्स्ट फॉर कमर्शियलायझेशन या परिषदेत बॅटरी संशोधन, पुनर्वापर आणि व्यावसायिकीकरणावर चर्चा झाली. तज्ज्ञांच्या मते भारताला बॅटरी क्षेत्रात जागतिक नेतृत्व मिळवण्यासाठी नवीन तंत्रज्ञान आणि उत्पादनाचे व्यावसायिकरण अत्यंत महत्त्वाचे आहे. लिथियम कमी असला तरी सोडियम मुबलक प्रमाणात उपलब्ध असून त्यावरही संशोधन सुरू आहे.
एनर्जी हा विषय असा आहे की समाजाची डेव्हलपमेंट गेल्या 200-300 वर्षापासून जी आपल्याला दिसते ती सगळी एनर्जीशी कनेक्टेड आहे. आणि एनर्जीचे सोर्सेस म्हणजे पेट्रोलियम हे मर्यादित आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कोळसासुद्धा मर्यादित आहे. पण जर का सोलार म्हणजे सौर ऊर्जा जर का वापरायची असेल तर त्याच्यासाठी लागतं सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे स्टोरेज. म्हणजे सौर ऊर्जा फक्त दिवसा असते, रात्रभर नसते. आणि त्यामुळे स्टोरेजची सगळ्यात महत्त्वाची नवीन डेव्हलपमेंट्स आता ज्या चालू आहेत त्या आहेत बॅटरीमध्ये. बॅटरी हा एक मार्ग असा आहे ज्याने आपण कोळशावरती वाहन चालवू शकतो किंवा सूर्यावरती वाहन चालवू शकतो. आणि त्याच्यासाठी बॅटरीचा जास्त एफिशियंट असणं, जास्त एनर्जी डेन्सिटी असणं आणि त्याच्यासाठी लागणारं मटेरियल, मुख्य मटेरियल जे असतं ते अवेलेबल असणं, ते मिळणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि लिथियम हा अतिशय महत्त्वाचा कॉम्पोनंट जो भारतात तयार होत नाही आणि जगातसुद्धा फार थोडा अवेलेबल आहे. असं असताना सोडियम आयनवरच्या बॅटरीचं आमचं जे काम आहे ते असं आहे की लिथियमशिवाय सोडियम जे मुबलक प्रमाणामध्ये जगभर उपलब्ध आहे त्याच्या मदतीने बॅटरी तयार जर का आमचं सक्सेसफुल झालेलं आहे, ते जर का कमर्शियलाइज झालं तर जगावरती फार मोठा इम्पॅक्ट त्याचा होण्याची आम्हाला अपेक्षा आहे. त्या दृष्टीने ही आजची कॉन्फरन्स ही भारतामध्ये बॅटरी या विषयावरती काम करणारे, बॅटरी मॅन्युफॅक्चर करणारे आणि बॅटरीवरती रेग्युलेशन्स करणारे गव्हर्नमेंटचे लोक असे सगळे इथे एकत्र आलेले आहेत. आणि मला आनंद आहे की यांच्या एकत्र कामामधून या 2 दिवसात खूप काहीतरी आणखीन पुढे नेणारं तयार.
गवर्नमेंट ऑफ इंडिया आजकल क्लाइमेट चेंज और उसके एक्शंस के लिए फोकस कर रही है, जिसमें क्लीन एनर्जी सभी 1.5 1.4 बिलियन पॉपुलेशन को हमें देनी है. देश को हमें विकसित भारत बनाना है बाय 2047. उसमें बैटरी टेक्नोलॉजी का बहुत बड़ा योगदान रहेगा. और आईसर पुणे में जो आज कॉन्फ्रेंस हो रही है इमर्जिंग बैटरी टेक्नोलॉजी ये एक नई दिशा प्रदान करेगी और गवर्नमेंट ऑफ इंडिया चाहती है कि whole of government approach, whole of ecosystem approach, जिसमें हम इंडस्ट्री, रिसर्च इंस्टीट्यूशन और स्टार्टअप्स को साथ में लेकर ऐसे नए सॉल्यूशंस लाएं जो हमें आने वाली पीढ़ियों के लिए हम एक जो एनवायरनमेंट है क्लीन, ग्रीन और टेक्नोलॉजी द्वारा प्रदान कर सकें।
आजकल दुनिया में सभी जगह पोल्यूशन का एक ही चर्चा है और वो पोल्यूशन कम करने के लिए क्लीन और ग्रीन एनर्जी की तरफ जाने की बहुत ज़रूरत है. उसमें उसका कार्य में ये सोलर एनर्जी, विंड एनर्जी, ऐसे जो सब सोर्सेस है एनर्जी के, उसको हमको ज़्यादा यूज़ करना चाहिए, ना कि अदर सोर्सेज जैसे ऑयल है, गैस है, नेचुरल गैस, कोल, ये सब पोल्यूट करते हैं और सब पूरा पोल्यूशन सभी जगह जाता है. उसके एनवायरमेंटल चेंजेस होते हैं, हेल्थ पे चेंजेस होते हैं. तो इसीलिए ये क्लीन एनर्जी की तरफ पूरी दुनिया की दौड़ है.
एसए इंडिया, ARAI, IISER आणि बऱ्याच LWT अशा बऱ्याच संस्था यामध्ये सहभागी होत आहेत. या कॉन्फरन्सचा मूळ उद्देश असा आहे की जी आपल्या सगळ्यांना माहीत असेल की आता ग्रीन ट्रान्सपोर्टेशन किंवा इको फ्रेंडली ट्रान्सपोर्टेशन हा आता बराच चर्चेचा सब्जेक्ट आहे आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक व्हेकल हे त्यातलं महत्त्वाचं त्यातलं एक स्थान आहे. तर इलेक्ट्रिक व्हेकलला मध्ये जो क्रुशियल पार्ट आहे की जी बॅटरी पर्टिक्युलरली, की जी आत्ता त्याच्यावर खूप संशोधन जगामध्ये चालू आहे, तर त्याच्या रिलेटेड जे काही आज भारतामध्ये काही संशोधन होतं आहे त्यासंबंधी ही कॉन्फरन्स आहे. मग आम्ही त्याला म्हणतो की emerging technologies in electric vehicles अशा पद्धतीची कॉन्फरन्स आहे.
परिषदेत सहभागी झालेले मान्यवर: ARAI पुण्याचे संचालक डॉक्टर रेजी मेथाई, IISERचे संचालक प्रा. सुनील भागवत, KPITचे अध्यक्ष डॉक्टर रवी पंडित आणि विज्ञान व तंत्रज्ञान विभागाच्या डॉक्टर अनिता गुप्ता. परिषदेत सोडियम आयन बॅटऱ्या, EV क्षेत्रासाठी नवे बॅटरी साहित्य, ऊर्जा साठवण धोरणे आणि स्टार्टअप सहकार्य या विषयांवर सखोल चर्चा झाली.